नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं sanick vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे का आमचे बोस्की लावलेली होती उघडीला, त्याच्यात काय काय मच्छी पडलेली आहे ते दाखवणार आहे. तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा.
बाबू, पेंदुरल्या बा आपल्याला किती पडल्या बोद्या. आणि आता आमच्या उगरीला बाव बघा किती पडलाय. बघा बस किती बोद्या आहेत त्या.
पेंदुरल्या.
पक्का या लागेल.
कौशिक आधी
टप आणू मोठा का बालदी घेतो?
हम बालदी दुसरी आणता, सगळी बालदी आण.
टप आण, टप.
ते बनवू मोठा वाला. तर गाईज, तुम्ही बघू शकता आमच्या इथं कधी पेंदुरल्या पडल्या.
बोद्याच बोद्या.
याच्या नित्य.
चावते ना बाबू.
बाबू चावल. बा, यो बाई वरती आलेली आहे बघा, हो, ही बघ, ही बघ, पिटकुली.
असू दे.
साफ करायला लागतील या. काय आहे बाबू? ते इतक्या पेंदुरल्या पडलेल्या आहेत. मग दुसरा अजून बोस्की मांडलेली आहे, आपूस जेलाय तिथं. मग हे निघून
आता बघा किती आम्हाला बोद्या पडल्यात. आता उद्या आणि सकाळी मस्त एक काम होणार आमचं.
आई, कोलब्या आहेत त्या निसून ठेवा हा. इथं बघा या कारण आहे.
काम त्यानंतर काय काम. पहिले या आम्हाला.
कोलब्या पडते ना, पेंदुल्याच का.
कौशू, तिथं जा तुम्ही दोघा दोघा. कोणाला पाहिजे असतील तर घेवायला या आमच्या इथं घरा डायरेक्ट.
50ला 12.
किती?
50ला 12.
50ला 12. आता टाकली ना 13 देवाच्या नाही, एका दुसरी एक्स्ट्रा देवाची.
हा. काय काय आहे?
सकाळला जाम पडते.
सकाळची पडते पक्या.
आता ऐकते मी.
काय बाबू?
आई पडते ना सकाळ लाव.
पडशील तू.
नाही तर मग काढून ठेवा जराशी आपल्याला उचलून.
नाही पडतील, आज पडतील.
बालदी मला वाटते फुल झालेली आहे बाई. इतकी हायटेड बालदी आहे ही. बारकी नाही.
तर मग.
ती आता अर्धी व्हायला आलेली आहे, अर्धी जास्त झाली.
असा केलाय काम 25. हो.
आका पप्पा नाही बोलायचा, पप्पा बोलायचा फक्त.
आणि इथं बघा.
या कोलबी आहे, त्या पुण्याची कचरा थोडासा साफ करायला लागेल, पाला बिला.
मी पाला साफ करते रे.
नाही, आधी या उपटू द्या आई रे. ही बाई उचलून टाका तिकडे आई.
टाकेन.
बाबू, लात नाही मारायची.
आता याच्या नादी.
दुसरी बालदी आण जा. तू पडशील पक्का पक्का.
बघू शकता कती पेंदूरला इथं पडलेलं आहे त्या टपान इतक्या आणि अर्धी बालदी झालेली आहे इथं. या वत्तानीत. कोणाला पाहिजे असतील तर आमच्या इथे घेवायला येऊ शकता.
इथं इथं या कर या पहिले.
त्या आई.
अरवा धर मोबाईल, ब्लॉग चालू कर.
अबे, चावते बाप्पाजी चावते.
नाही, चिंबोरा नाही, याला सांगते हो.
पेंदुरल्या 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 पेंदुरल्या. नाच कौशिक नाच.
तसं का बोलतो तसं पण कर.
रातची मध्ये मी फेरी मारशील काय हो? 2 एक वाजता बी नाही.
जोराचा भाव बघ ते परलाय.
तुमचं होते.
जितारी फंटूस. हा बघा कसला रॉकेट. पोचा. चिंबोरी बघा बारीक बारीक. सुरुवातीला किती चिंबोरी आहेत मरणाचे. म्हणजे हेलिकॉप्टर मांगूर.
अजून नाही पिशवीत निसाचा. घेतो आम्ही निसून मस्त पैकी. खास माणूस बोलवला आम्ही.
दिसा काय चिंबोऱ्यानं पोचलाच का ते करा ते.
तारा ताम काय काय पडलाय बघा. आता मावरा पडलाय.
तीनच होती.
कचकवीत.
त्या कोणी?
बोद्या.
तीनच होती. तीनच होती ते. तीनच होती.
मांगूर. बारीक बारीक खेकडा बघा कधी जाम. हे बघा कया कया जेलीन ती. बोदी पळाली बोदी. खेकडा बघा कधी बारीक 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 बोदी. खेकडा बघा कधी इथं आहे. यो इथं आहेत.
तो आहे नाही चांगला.
गाईज, तुम्ही बघू शकता, पोतली भरून बोधे आणल्यान.
थांबा, इथे ठेवतो.
एक पोचा होता, तो मोठ्या पप्पासला दिला बोध्याना पोचा. त्याचा यो आंगडा.
ते लाल बालदी काढता, लाल बालदी तर मला होता बोस्का ठेवलास तो.
झाकणावाला नाही.
हा.
बोसके काढते त्यांची.
डायरेक्ट बदला त्यानं.
तो काय?
नाही.
झोपलाय.
पोत्यांचा शिंगरा बघा, शिंगरा. दोन बाबा दोन पोचा नेल्या. एक पोचा टाउनशिपला गेला, एक पोचा चिरनेरला गेला.
हा, एक पोचा भरलेला. दुसरा काय आहे?
असं काही नसून भरलं त्याने, भुशा टाकलेलं ना आतमध्ये, मग असं येणारच नाही इथे.
असला दुसरी लाल एक होती ना बालदी?
मग बोसक्या सगळ्याच काढायला लागतं खाली बिली मग.
कार जा.
जुन्या जुन्या बसते कर.
जुनेच काढले बोसके.
जुनी असेल ना?
कार तू.
एक टापन राहतील नाही राहायच्या. उदवतील.
राहते.
नाही हो, बाहेर होते.
झाकण द्यावाचा.
झाकण दिला मारतील.
आणि बघू शकता, दिनेश सकाळी 3ला गेला होता कडे पठारावर, कर्नालावरून तो धावत धावत आलेला आहे.
अरे हो बघ, हाय काहीतरी.
जितार. हा बघा काही जितार आणि ही कुर्ली आहे, ही बघा, ही बघा, हा बघा, ढेंगी कुर्ली काहीतरी कुर्ला आहे. हा बघा, दिसतंय काही?
बाहेर निघल्यावर दिसत.
हा बघा, कचक्या आहे कचक्या.
पेंदूरलाच आहे तो. दुसरं काय नाही.
दुसरा काही नाही भेटणार.
ते ऐकला.
नाही, कधी गेलो आलो, थांबलो मी तुमच्यासाठी. इकीन तो, घाबरू नका तुम्ही. बघू नानीस काय आहे.
नाही, तुला काय पाहिजे?
देतो.
लगेच नाही दिसणार त्यांची.
हा, देतो बापा. थांबा थांबा जराशा.
नानी थांब जरा.
ते चिंबोरा नाही का असेल तर.
अरे हो रे बाबा, हो.
तो निघाल समोर.
इकडे इकडे टाक, इकडे टाक, इकडे टाक. ते येऊ दे बाई.
लागल दुसरं काहीतरी गावाला. ते घरून गेली डायरेक्ट बघायला.
तसं काय नाही बाबा. ते नेतं.
नानीसला फेदान घे मम्मी.
हा.
वरतीच धरा फक्त.
तू बघ शिमला कसला मोठा आहे, त्या लाटायला.
कधी बोलला तर टाकता येते.
तेच नको जास्त. नाही. काल मस्त होता. ते नको जास्त. नाही, दोनच दिले. 100चं देऊ काय?
नाही, 50.
50च पाहिजे.
चौराचा मागतील दररोजचा तेच.
हा, जास्त नको काय? जास्त नाही. तो टाकायचा तो यो टाकायचा. उलट चांगला दिलाय.
चिंबोरी ठेवायची आहे का? चिंबोरी लोक
पाहिजे तिथं पिशवी
पिशवी आहे ते.
चिंबोराचा हलवा.
बघ दाद्या.
काही बघू शकता तुम्ही दोन टप भरून.
युट्यूबला
आणि विशाल घ्या. आणि मात्र विशाल आलेला आहे. कर्णाला किल्ल्यावरून धावत डायरेक्ट वरती गेलता टोकावर.
पेंदूला टाकायचं 100च्या.
सगळी कर्णाला किल्ल्यावर जातात का काय?
काय द्या?
पाण्याचं नाही, पाणी पेंदुऱ्या पाण्याचं द्या.
देते हं.
नाना पहिले जेवायला करा ना. दिनेश आणून दे जेवायला.
हाय चिंबोरी.
पिशवी वरती.
टाक दोन तीन.
मला वाटलं बोलून साफ करायला लागेल.
चांगलं नीट घाल.
मला हंगलंच जमाना.
पूर्ण झाला, डाईट करा.
व्यवस्थित घाल.
मग पेंदुला नाही. तुम्हाला यांची काय पाहिजे असेल तर टाका.
घे करा.
इथं बघा तो तो.
मुले.
आणि बघू शकता.
कौशिकला दाखवायला ठेवा साप.
मुलेंडा मुलेंड.
अरे.
आपण नाही भाऊ यांना. झाडाचा ढाकण जा दुसरा राहू दे जा.
नको नको. अरे नको दे.
बापू नको देऊ. नाही देते बघून.
आता मी 500 घेतले असते.
देते, बायकाव देतो.
ही बा, ही पिशवी घेते आई. या, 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 या.
त्या आहेत ना, तरी कोणची आहे?
आपली.
म्हणजे आपली आहे पण ढाकण पाहिजे.
मी ही पिशवी आणली ती बा.
डायरेक्ट बायका बायकांना बापा.
नाही, बापाय पण देतय. किती देऊ बाय? 100च्या देऊ?
नाही, 100 केला.
मग
धरा धरा धरा. नाही, बायका भरपूर दिल्या.
बायका आत गेल्या सगळ्या. बरं.
बायका कसं देऊन जमतील?
अर्धा टप भरवून चिंबोरे आहेत शकता.
ते उपयोग माझी काय बघतो, तुला बघायला आणलं मी घरची. तुझा फादर खाली गेलाय, पण मी घ्यावा तू परत फादर मदर पण घ्यावा. आम्हाला
तुला पाहिजे काय दिनेश मग?
काय?
तुला बरं पाहिजे काय?
मला मोठा चिंबर देशील तर दे, नाही तर मला काही नको देऊ. आम्हाला पेंदूरला पाहिजे कंट्रोल नाही मला. आपण फादर खाली गेलाय नाही.
दीदीला का लोटतं? दीदी आता चावलं का? दीदीला लोटलीस तोंड वाचला बघ त्यांनी.
घरातून परत यावं लागेल.
ही बघ पेंदुर्लीची काढली बघ कशी द्यायला चिंबुराला ते. ही बघ टपान.
तो बघ दादा बघ कसं बसतोय रे. तू बोलू लागला.
निघू नको बाहेर. हे बशी निघून निघून ती.
हा, तुझा ऐकेल ती. तुझा ऐकेल ती, निघू नको आहे.
दे, हा ठेव, हा.
हे बघ, साप बघ किती मोठा आहे ना साप.
हा.
साप बघताय घेता साप.
हा दे. बस, हा बस बस तिथं बस.
ए साप नाही काय तुम्हाला किलशा इत्या कंचोलच्या आईला नाही तुमचे हवाला.
साप साप देऊ तुला? साप देऊ तुला हवाला?
चालतंय तो, चालतंय.
हा, कुर्ल्याच आहेत.
तोराची आहे ती बांधता खाला.
अरे मोठा इकडची बरं आहे काय? मला का मोठा आहे काय? तोरून द्या मला. तू काय बघतो अलीकडे?
बोलालास बाबू, काय नाही बोलावलास?
काय झालं तंबू सांग.